स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कलाहिताय कटिबद्धाय हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून कलाकारांच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न उराशी बाळगून ऑल आर्टिस्ट फाऊंडेशन महाराष्ट्र या संस्थेची दिनांक 5 नोव्हेंबर 2020 रोजी स्थापना करण्यात आली.
पुणे शहर ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी तर कलेचं आणि विद्येचं माहेरघर आहे. या सांस्कृतिक क्षेत्रामधील लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, एकपात्री प्रयोग, जादूगार, नाटक, सिनेमा, तमाशा, संगीत बारी अशा अनेकविध कला प्रकारांना एकत्र आणून त्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञांसाठी आणि बॅकिंग स्टेज कलाकार यांच्यासाठी अखंडितपणे, अविरतपणे कार्यरत असणारं एकमेव foundation all artist foundation Maharashtra.
निरंतर खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीचा, आनंदाचा, मनस्वास्थ्याचा प्रकाश देण्याचं काम हे करतायत. तेवत असलेली ही ज्योत तुम्ही पाहिली असेल तर प्रत्येक ज्योत वरच्या दिशेनं ऊर्ध्व बाजूने प्रवास करत असते. हे प्रतीक आहे की आपल्याला
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Dada. Happy birthday to you.
फाउंडेशनचा माझा गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये जास्त संपर्क आला. प्रामुख्याने कोविडमध्ये मोठ्या प्रमाणावर कलाकार, बॅकस्टेज कलाकार असं म्हणू आणि कलाकारसुद्धा हे कुठल्याही प्रकारची कामं न मिळण्यामुळे अडचणीत होते. त्या काळात मी बीजेपीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो, जस्ट 14 ते 19 8-8 खात्याचा मिनिस्टर होतो आणि त्यामुळे बीजेपी म्हणून तर अनेक गोष्टी करत होतो, व्यक्तिगत स्तरावर सुद्धा बऱ्याच गोष्टी केल्या आणि सगळ्या कलाकारांचा माझा संपर्क झाला. देवेंद्रजींनी आणि मी पुढाकार घेऊन एक राज्यातल्या सगळ्या कलाकारांची व्हिडिओ मीटिंग पण केली, ज्यात अनेक गोष्टी आम्ही ठरवल्या. अलीकडे एक समुत्कर्ष नावाचं डिपार्टमेंटल स्टोअर आपण सुरू केलं आहे की जो व्यवसाय नाही, तोट्यातला व्यवसाय आहे की 20% डिस्काउंटने कोणालाही तिथे वस्तू मिळतात. साखर अगदी मार्केट यार्डात गेलात तरी 39ला आहे, पण आमच्याकडे 34 रुपयाला आहे. त्याचा हेतूच असा आहे की Money save is money earn नावाचं एक वाक्य आहे की पैसे वाचवा हे पैसे कमवण्यासारखं आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचा दरमहा 1000-1,500 रुपये वाचवता येईल का, तो त्यांनी 1000-1,500 रुपये कमवल्यासारखा आहे. त्यात मग संदीपने असं म्हटलं की बा ह्या सगळ्या कलाकारांना आपण 50%, 20% नाही, 50% डिस्काउंटने वस्तू दिला पाहिजे. आम्ही ते लगेच मान्य केलं. त्याचं एक कार्ड आहे, त्याचं एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये बदल केले की तुमचं कार्ड घेऊन आलं की ते सॉफ्टवेअर 50%चंच बिलिंग करेल. तर असा तो हळूहळू संपर्क वाढत चालला. आणि
योगेश सुपेकर दादा आज शहर अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्रजी फडणवीस, चंद्रकांत दादा अशा सर्वांच्या प्रभावामुळे, प्रभावी कामगिरीमुळे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत अशी मी घोषणा करतो. त्यांचं पक्षामध्ये स्वागत हे शहर अध्यक्ष दादांच्या उपस्थितीत करतो.
ते आहेतच.
सामान्यपणे कमळ हळूहळू उमलतं, हे ज्या द्रुतगतीने उमललंय, जोरदार टाळ्या योगेश सुपेकरांसाठी.
अजून एक आदित्य नाटे म्हणून कलाकार आहे, नाटकांमध्ये कामं करतो, त्यांनी इच्छा प्रदर्शित केली की मी प्रवेश करेन. त्यालाही विनंती करतो पटकन ये, कारण अजून दादांना पुढे कार्यक्रमांना जायचंय, त्यामुळे हा प्रवेशाचा छोटेखानी कार्यक्रम.
फाउंडेशन महाराष्ट्राच्या सांगली शहर, जिल्हा आणि कोल्हापूर, सांगलीचं आपण नियुक्तीपत्र या ठिकाणी देत आहोत आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासातील पहिली महिला अध्यक्ष होण्याचा मान अर्चना कदम यांना या ठिकाणी मिळतो आहे. सांगली शहराची जबाबदारी आम्ही त्यांना देत आहोत. त्यांच्या नेतृत्वामध्ये ते कार्यकारिणी तयार करतील. ज्या ज्या सुविधा पुण्यात ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या सभासदांना मिळतात त्या सुविधा सांगलीमध्ये कशा मिळतील याकरता आम्ही प्रयत्न करू. माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या माननीय माधुरीताई मिसाळ या सहपालकमंत्री आहेत. दोन्ही घरची मंडळी आहेत, त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यातील कलाकारांच्या समस्यांसाठी आम्हाला सोपं होईल. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांना हे नियुक्तीपत्र या ठिकाणी देतो. पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचे प्रदेश संचालक सोमनाथजी फाटके, तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचे समन्वयक विठ्ठल धर्माधिकारी यांना विनंती करतो की आपण ते नियुक्तीपत्र यांना प्रदान करावं. बाकी सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार, मी निवेदक अभिनेता योगेश सुपेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी, तंत्रज्ञ, बॅकिंग स्टेज कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाऊंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष म्हणून गेले 5 वर्षामध्ये माझे सर्व सन्माननीय संचालक सर्वांच्या मेहनतीने आणि सर्व सभासदांच्या विश्वासानं आम्ही ज्या काही कार्यक्रम करत आलो त्या 192 कार्यक्रमानंतर आजचा 193वा संस्थेचा उपक्रम म्हणजेच जिल्हा परिषद शाळा बांगरवाडी केसनंद या ठिकाणी तेथील शाळेतील असलेल्या विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्याचं वाटप केलं, ज्यामध्ये सॅक, कंपास बॉक्स, पुस्तकं, वह्या असा समावेश आहे. 164 विद्यार्थ्यांना आपण वाटप केलं. त्याचबरोबर कलावंत आणि इतर सगळ्या घटकातील तंत्रज्ञ, बॅकस्टेज ज्यांची मुलं आहेत, जे 10वी 12वी पास झालेत, त्या गुणवंतांचं त्यांचं कौतुक म्हणून आपण या ठिकाणी त्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलाकार मानधन योजनेच्या संदर्भातील जे काही उत्पन्नाचे दाखले लागतात त्या दाखल्यांचं वाटप या त्रिसूत्रीय कार्यक्रमाचं सर्वस्वपणे योगदान देत असताना या फाउंडेशनचे आधारस्तंभ महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेब, पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरजजी घाटे साहेब, महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता भाजपा संदीपजी खर्डेकर, तसेच अशोक कुमारजी सराफ आणि वाद्यवृंद, लावणी, लोकधारा, ऑर्केस्ट्रा, नाटक, तमाशा, प्रत्येक क्षेत्रातील या ठिकाणी कलाकार उपस्थित होते. एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवल्याचं समाधान ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभासद चेहऱ्यावरती दिसताना आपलं पाहिजे. त्याचबरोबर या उपक्रमाबरोबर स्नेहभोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, त्याचाही आनंद घेत आहोत. आणि हे फाउंडेशनची व्याप्ती इतकी वाढलेली आहे की कलाकारांसाठी अगदी खाना ते दवाखाना या सगळ्या गोष्टी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन त्या ठिकाणी करत आहे आणि करत राहणार आहे. अत्यंत निस्वार्थी भावनेतून आमची वाटचाल पुढे चालू आहे आणि कोणत्याही कलेला राजाश्रयाशिवाय लोकाश्रय मिळत नाही. महाराष्ट्रातील कलेच्या प्रत्येक घटकातील जो कलाकार आहे त्या वंचित कलाकारापर्यंत, त्या शेवटच्या घटकातील कलाकारांपर्यंत त्याचं म्हणणं आणि त्याच्या समस्या, त्याच्या ज्या महत्वाच्या अडचणी आहेत त्या शासनाकडे योग्य पद्धतीतून पोहोचवण्यासाठी म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये सभासदांच्या इच्छेनुसार संचालकांच्या पाठिंब्याने या ठिकाणी मी आज प्रवेश केलेला आहे. हा प्रवेश करत असताना कलाकारांचं उज्ज्वल भविष्य, मग त्या ठिकाणी आमच्या कलेचे वेगळे घटक आहेत, रंगमंचे घटक असतील किंवा मालिकांमध्ये काम करणारे जे कलाकार आहेत की त्यांना 90 दिवसानंतर पेमेंट मिळतं. म्हणजे आज काम केलं की 90 दिवसांनी पेमेंट मिळणार, तेही फार तुटपुंज पेमेंट हल्ली मिळायला लागलेलं आहे. तर या पद्धतीचा जो विषय आहे तो आम्ही शासनापर्यंत पोहोचवणार आहोत. कलाकारांच्या अनेक महत्त्वाच्या विषयांबरोबरच मालिका आणि या क्षेत्रातील जो विकास आहे, जे प्रश्न आहेत ते सुद्धा सांस्कृतिक मंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांच्याकडे आम्ही नेणार आहोत. आपण काही 12 दिवसापूर्वी पाहिलं की यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये प्रयोग चालू असताना उंदीर त्या ठिकाणी महिलेला त्रास दिला, साडी चिरला. तिथे ती भूमिका जी आहे की पुणे महानगर सांस्कृतिक प्रशासनाने त्या ठिकाणी जशी शिक्षण मंडळ, वेगवेगळ्या कमिट्या महापालिकेच्या असतात, तशी एक पुणे शहराची सांस्कृतिक कमिटी, अधिकृत कमिटी त्यांनी नेमली पाहिजे. तसेच संवेदनशील अधिकारी जे आहेत या बाबतीतले, या नाट्यगृहाच्या अंडर जे येतात ते सुद्धा त्यांनी नेमले पाहिजेत, अभ्यासून नेमले पाहिजेत. कारण आता जवळजवळ 12 दिवस झाले पण त्याला म्हणावं असं फक्त तोंड पूर्णपणे सांगितलं की आम्ही करतो, आम्ही लक्ष घालतो, ठोस काय अशी कारवाई झाल्याचं दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे भारतीय जनता पक्ष ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून एक कमिटी या सांस्कृतिक शहराला मिळावी, शासनाची अधिकृत कमिटी मिळावी आणि त्या कमिटीमध्ये या कलेच्या वेगवेगळ्या घटकातील अनुभवी कलाकारांना तिथे सभासदत्व दिलं जावं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका विभाग यांनी त्या सूचनानुसार त्या ठिकाणी जर काम केल्यास अत्यंत चांगल्या पद्धतीचे सांस्कृतिक धोरण आणि प्रेक्षकांना सुद्धा दिलासादायी हा विषय होणार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. मी सर्व कलाकारांच्या वतीनं फाउंडेशनची भावना आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आपण समाजामध्ये पोहोचवता त्याबद्दल सर्व प्रसार माध्यमांचे मी या ठिकाणी आभार मानतो. ऑल आर्टिस्ट फाऊंडेशन आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेला हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचे एक आत्मिक समाधान आम्हाला आपल्यामुळे लाभले. धन्यवाद.